हा नाश्ता बनवण्यासाठी एका कढईमध्ये 1 कप रवा घेतला. हा रवा आपल्याला मध्यम गॅसवरती 5 ते 6 मिनिटं छान भाजून घ्यायचा आहे. रवा भाजत असताना सुरुवातीचे 2 मिनिटं हा असाच भाजायचा, तेल तूप टाकण्याची आवश्यकता नाही. आणि 2 मिनिटांनंतर मग याच्यात आपण थोडंसं तूप टाकणार आहोत. इथे मी 1 चमचा साजूक तूप टाकून घेतलंय. तूप टाकून हा रवा पुन्हा छान भाजून घ्यायचा आहे. मध्यम गॅसवरतीच भाजायचा, म्हणजे रवा चांगला भाजला जाईल आणि त्याचा रंगसुद्धा खूप बदलणार नाही. हा रवा आपल्याला थोडासा सोनेरी होईपर्यंत भाजून घ्यायचा, खूप जास्त सोनेरी करू नका. हे पहा, तुम्ही बघू शकताय तिथे रवा छान भाजून झालेला आहे. आता हा रवा आपण बाजूला काढून घेऊ. आता ह्याच कढईमध्ये 2 टेबलस्पून तेल घेतलं. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. त्यानंतर याच्यात पाव चमचा मोहरी टाकायची आणि पाव चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं आणि मोहरी चांगले तडतडू द्यायची. आता जिरं मोहरी तडतडली की त्यानंतर याच्यात आपल्याला टाकायची आहे थोडीशी उडदाची डाळ. इथे मी साधारण अर्धा चमचा एवढी उडदाची डाळ घेतली आहे. उडदाची डाळ टाकल्यानंतर हे चांगलं एकजीव करायचं. ही डाळ थोडीशी सोनेरी होईल इथपर्यंत ह्या तेलात तळून घ्यायची. आता याच्यात एक हिरवी मिरची आणि एक छोटा कांदा बारीक चिरून टाकून घेतला. कांदा सोनेरी रंगावर येईल इथपर्यंत परतून घ्यायचा. हिरवी मिरचीची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. कांदा सोनेरी रंगावर परतून झाला की त्यानंतर याच्यात टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. मी इथे 2-3 कढीपत्त्याची पानं पण टाकली आहे. ही सुरुवातीलाच टाकायची, मी विसरली होती म्हणून हे नंतर टाकले. त्यानंतर याच्यात थोडंसं हिंग टाकलं आणि हिंग टाकल्यानंतर हे चांगलं परतून घेतलं. आता याच्यात पाणी टाकून घ्यायचं आहे. 1 कप रवा होता त्यासाठी इथे मी 3 कप पाणी टाकून घेतलं. त्यासोबतच चवीपुरता मीठ टाकायचं आहे. आता हे जे पाणी आहे हे आपल्याला चांगलं उकळू द्यायचं आहे. त्याआधी हे सगळं चांगलं एकजीव केलं आणि हे पाणी आता उकळू द्यायचं आहे. पाणी उकळायला खूप वेळ लागणार नाही, 2 मिनिटात पाणी व्यवस्थित उकळतं. पाणी उकळायला लागलं की मग याच्यात बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यात थोडंसं बारीक चिरलेला गाजर, बारीक चिरलेली शिमला मिरची हे सुद्धा ॲड करू शकतात. आता पाणी उकळलं की त्यानंतर भाजून घेतलेला रवा याच्यात टाकायचा. गॅसची फ्लेम लो करायची आणि लो फ्लेमवरती हा रवा ह्या पाण्यामध्ये अगदी व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा. याच्यात गुठळ्या असायला नको. हे पहा, अगदी 2 मिनिटात आपला हा रवा पाण्यात अगदी व्यवस्थित एकजीव झालेला आहे. आता हा आपण थोडासा वाफवून घेणार आहोत. तर याच्यावर झाकण ठेवायचं आणि लो फ्लेमवरतीच 2-3 मिनिटं हा जो रवा आहे हा छान वाफवून घ्यायचा किंवा एक वाफ काढून घ्यायची. हे पहा, 2-3 मिनिटं छान वाफवून घेतल्यानंतर आपला हा अगदी लुसलुशीत असा उपमा इथे तयार झाला आहे.
तुम्ही इथे तुमच्या आवडीच्या भाज्यासुद्धा वापरू शकतात, म्हणजे उपमा अजून छान स्वादिष्ट लागेल. आता सर्व करताना डिशमध्ये इथे मी हा उपमा घेतला आणि त्यावरती थोडीशी बारीक शेव टाकली, जी 0 नंबरची शेव असते ती मी याच्यावरती टाकून घेतली. तुम्ही हवं तर याच्यावर कोथिंबीर, लिंबू असं टाकून सुद्धा सर्व करू शकता. 4 मूठ भरतील एवढं मी घेतलंय ज्वारी आणि बाजरीचं पीठ. आमच्याकडे ज्वारी बाजरी एकत्र दळतात म्हणून मी ते पीठ वापरलंय, तुम्ही फक्त ज्वारीचं वापरलं तरी चालेल. तर 4 मूठ भरतील एवढं मी घेतलं ज्वारी बाजरीचं पीठ, 1 मूठ भरेल एवढं घेतलं बेसन पीठ आणि शिवाय 1 मूठ इथे मी घेतलंय गव्हाचं पीठ. आता यात अर्धा चमचा हळद टाकून घेतली, 2 चमचे मी कांदा लसूण मसाला टाकून घेतलाय. कांदा लसूण मसालाऐवजी तुम्ही लसणाचं तिखटही इथे ॲड करू शकतात. 7-8 लसणाच्या पाकळ्या त्यात 2 चमचे तिखट टाकून ठेचून घ्यायच्या आणि ते सुद्धा तुम्ही इथे ॲड करू शकतात. अर्धा चमचा मी साधं घरचं तिखट टाकून घेतलं, पाव चमचा जिरं टाकून घेतले, त्यासोबतच पाव चमचा आपल्याला याच्यात टाकायचे बडीशेप. आता बडीशेप टाकल्यामुळे या थालीपीठाला खूप छान वेगळा असा फ्लेवर येतो आणि टेस्ट खूप सुंदर लागते. सोबतच अर्धा चमचा ओवा आणि 1 मोठा चमचा भरेल एवढे तीळ टाकून घेतले. आता याच्यात एक छोटा कांदा बारीक चिरून टाकून घेतला. कांदा तुम्हाला जास्त आवडत असेल तर मोठा कांदा घातला तरी चालेल. चवीपुरता मीठ टाकायचंय. सोबतच थोडीशी कोथिंबीर मी इथे टाकून घेते. कोथिंबीर सुद्धा आपल्याला बारीक चिरून टाकून घ्यायची. आता ह्या थालीपीठात मी इथे भाज्या वापरल्या नाहीयेत, पण तुम्हाला जर आवडत असेल तर इथे भाज्या सुद्धा तुम्ही वापरू शकतात. जसं दुधी भोपळा किंवा मेथीची पानं, पालकाची पानं हे सुद्धा तुम्ही इथे वापरू शकतात. आता हे सगळं चांगलं एकजीव करून घेतलं. आता हे असेच थालीपीठ केले तर थालीपीठ वातड होतील, तर त्यामुळे याच्यात आपल्याला तेल टाकून घ्यायचंय. 2 छोटे चमचे भरतील एवढं मी तेल टाकून घेतलं. तेल टाकल्यानंतर हे पुन्हा चांगलं एकजीव करायचं. सगळे मसाले आणि तेल छान एकजीव झालं की थोडं थोडं पाणी टाकायचं आणि आपल्याला याचा मऊ असा गोळा मळून घ्यायचा आहे. हे पहा, अगदी सैल असा गोळा मळायचा, म्हणजे आपल्याला थालीपीठ थापायला खूप सोपं होईल. तुम्ही बघू शकतायत आता आपल्या इथे थालीपीठांसाठीचं पीठ तयार झालंय. आता याचे आपण गोळे तयार करून घेऊ. आपल्याला 6 थालीपीठं बनवायचे, तर त्या अंदाजाने मी इथे 6 गोळे तयार करून घेतले. आधीच हे गोळे तयार करून ठेवले तर मग थालीपीठ सुद्धा एकसारख्या आकारात तयार होतात आणि मग कमी किंवा जास्त होत नाहीत. त्यानंतर थालीपीठ थापण्यासाठी इथे मी पोळपाटावर एक सुती कापड टाकून घेतलंय. हे कापड स्वच्छ धुतलेलं असावं, सुती असावं आणि हे ओलं करून घ्यायचंय. तर हे पहा, कापडावर मी पाणी टाकून घेतलंय. कापड छान ओलं झालं. त्यानंतर हाताला सुद्धा पाणी लावलं आणि पिठाचे जे आपण गोळे बनवून घेतले होते त्यातला एक गोळा इथे या कापडावरती थापून घेते.
आता हा गोळा थापण्यासाठी बोटांच्या साहाय्याने फक्त हा गोळा थोडा थोडा सरकवत जायचा. अगदी खूप जास्त प्रेस करायचं नाही, हलक्या हाताने करायचं. आपण ऑलरेडी पीठ सैल मळलेलं आहे, त्यामुळे हे थापायला खूप जास्त मेहनत घ्यावी लागत नाही. आणि शिवाय ज्वारी किंवा बाजरीचं जर पीठ असतं तर ते थापायला खूप सोपं जातं. जर गव्हाचं पीठ जास्त असलं तर हे थापायला थोडासा त्रास होतो. तर आता हाताला हे चिकटायला लागलं की लगेच हाताला पाणी लावायचं आणि हे थापून घ्यायचं. अगदी छान पातळ असं मी हे थालीपीठ थापून घेते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जाडही हे थापू शकतात. आता हे पहा, इथे आपलं हे जे थालीपीठ आहे हे छान थापून झाले. आता यामध्ये एक छोटंसं होल करून घेतलं, जेणेकरून थालीपीठ सगळ्या बाजूने छान भाजलं जाईल. तव्यावरती थोडं तेल टाकून घेतलं. तवा आधी कडकडीत गरम करून घेतला, कारण लोखंडी तवा आहे, आणि त्यावर तेल टाकून घेतलं. असं केल्यामुळे तवा नॉनस्टिक होतो आणि याला अजिबात थालीपीठ चिकटत नाही. आता थालीपीठ ह्या तव्यावरती टाकून घेतलं. रुमाल अगदी अलगद असा काढून घ्यायचा. आता मध्यम गॅसवरती हे जे थालीपीठ आहे हे आपल्याला छान खमंग असं भाजून घ्यायचं आहे. एका बाजूने साधारण अर्धा मिनिटं थालीपीठ भाजून घेतल्यानंतर थालीपीठ पलटून घेतलं. मागच्या बाजूने सुद्धा अर्धा मिनिटं भाजून घेतलं. आता अशाच प्रकारे हे थालीपीठ आलटून पालटून आपल्याला भाजायचं आहे. चमच्याने म्हणा किंवा एखाद्या कापडाने हे प्रेस करायचं, म्हणजे सगळ्या बाजूने छान खमंग असं भाजलं जाईल. हे पहा, अशा प्रकारे हे जे थालीपीठ आहे हे मी इथे भाजून घेते. आता या थालीपीठामध्ये तुम्हाला हवं तर तुम्ही सुरुवातीपासूनच थोडं थोडं तेल सोडू शकतात, म्हणजे थालीपीठ छान खरपूस असं तयार होतं. पण मला खूप जास्त तेल ह्याच्यावरती टाकायचं नाहीये, म्हणून मी आधी थालीपीठ व्यवस्थित भाजून घेतलं आणि आता याच्यावर थोडंसं तेल टाकून घेते. तर साधारण अर्धी पळी भरेल, छोटी पळी, अर्धी पळी भरेल एवढं तेल टाकून घेतलं आणि हे तेल पसरून घेतलं. आता थालीपीठ उलटून घेतल्यानंतर ह्या बाजूने सुद्धा अर्धी पळी तेल टाकून घेतलं आणि हे तेल ह्या थालीपीठावरती पसरून घेतलं. आता इथे आपलं थालीपीठ तयार आहे. आता खूप जास्त भाजायची गरज नाहीये, थालीपीठ ऑलरेडी खूप छान भाजलं गेलंय. तर आता फक्त एक वेळा हे थालीपीठ आपण पलटून भाजून घेऊ, म्हणजे हे जे तेल आपण ह्याच्यावरती टाकलंय ते छान थालीपीठ शोषून घेईल. आणि तुम्ही बघू शकताय तिथे आपलं हे अगदी छान असं थालीपीठ तयार झालेलं आहे. इथे मी एका मिक्सरच्या भांड्यात काही पोळींचे काप घेतलेले आहेत. तर पोळ्या अशा पद्धतीने थोड्याशा चुरून घ्यायच्या आणि मग मिक्सरच्या भांड्यात टाकायच्या. तर इथे मी साधारण 4 ते 5 पोळ्या घेतलेल्या आहेत. आता हे मिक्सरमधनं मी वाटून घेते. काही जणांना हे थोडं जाडसर असं आवडतात किंवा काही जणांना अगदी बारीक याचा जो चुरा आहे तो आवडतो. तर मला असं बारीक वाटलेली आवडते पोळी, त्यामुळे मी बारीक वाटून घेतलंय. तुम्हाला हवं तर थोडं जाडसर सुद्धा वाटून घेऊ शकतात.
आता एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल गरम करून घेतलं. त्यात 2-3 चमचे शेंगदाणे टाकून घेतले. पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरं टाकून घेतलं. त्यासोबतच आपल्याला याच्यात कांदा टाकून घ्यायचा आहे. सुरुवातीला 8-10 कढीपत्त्याची पानं आणि एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून टाकून घेतला. आता हा कांदा आपल्याला मध्यम गॅसवरती छान परतून घ्यायचा आहे. सोनेरी रंगावर येईल इथपर्यंत कांदा परतून घ्यायचा, म्हणजे कांद्याचं जे कच्चंपण आहे ते निघून जातं. हे पहा, कांदा छान परतून झालेला आहे. आता याच्यात आपण काही मसाले टाकून घेऊ. तर सुरुवातीला टाकून घेतला हिंग, त्यानंतर अर्धा चमचा हळद आणि अर्धा ते 1 चमचा लाल तिखट, किंवा आपल्याला आवडत असेल त्या प्रमाणात लाल तिखटाची क्वांटिटी आपण कमी जास्त करू शकतो. तुम्हाला हवं तर याच्यात गरम मसाला किंवा किचन किंग मसालासुद्धा ॲड करू शकतात, पण फक्त लाल तिखट आणि हळद ह्याच्याने सुद्धा हे खूप छान लागतं. आता हे छान एकजीव झालं की मग याच्यात अर्धा किंवा एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून टाकून घेतला. टोमॅटो छान परतून झाला की 1 ते 1.5 चमचा साखर टाकून घेतली. साखर ऑप्शनल आहे, पण तरी मी सजेस्ट करेल की साखर या चिवड्यामध्ये किंवा या उपम्यामध्ये वापरा, खूप छान टेस्ट लागते. आता याच्यात आपण जो पोळीचा चुरा तयार करून घेतला होता तो टाकून घेतला. चवीपुरता मीठ टाकून घेतलं आणि आता हे सगळं छान एकजीव करून घ्यायचं आहे. हे पहा, हे छान एकजीव झालेलं आहे. 2-3 मिनटं मध्यम गॅसवरती हे चांगलं परतून घेतलं. आता हे परतून झाल्यानंतर थोडंसं कोरडं वाटतंय तर याच्यावर आपण पाणी टाकून घेऊ. तर 3-4 चमचे पाणी भरेल एवढं पाणी मी ह्या उपम्यावरती असं शिंपडून घेतलंय. त्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आणि पुन्हा हे चांगलं एकजीव करून घेतलं. आता याच्यात आपण पाणी टाकून घेतलंय तर याची आपल्याला एक वाफ काढून घ्यायची आहे. तर झाकण ठेवायचं आणि 5 मिनटं अगदी मंद गॅसवरती हे जो उपमा आहे तो वाफवून घ्यायचा, जसं आपण पोहे किंवा आपला रव्याचा उपमा वाफवतो अगदी तसा. तर हे पहा, 5 मिनिटानंतर आपला जो उपमा आहे तो आता छान खमंग असा तयार झालेला आहे आणि हा उपमा खूप छान लागतो. काही जण याला चिवडा म्हणतात, आमच्याकडे याला चुरमा म्हटला जातो. पोहे बनवण्यासाठी इथे मी एका चाळणीत 4 मूठ भरतील एवढे पोहे घ्यायचे. जेवढ्या व्यक्तींसाठी आपल्याला पोहे बनवायचे तेवढे मूठ भरेल एवढे पोहे घ्यायचे. हे पोहे आता चाळून घेतले. चाळून घेतल्यानंतर यातला काही कचरा वगैरे असेल तो निवडून घ्यायचा आणि आता हे आपल्याला भिजून घ्यायचे. तर पोहे भिजवण्यासाठी हे मी छान स्वच्छ धुवून घेतले आणि या चाळणीतच निथळत ठेवायचे, म्हणजे पोहे छान भिजतात. हे पहा, अशा पद्धतीने हे पोहे आता भिजण्यासाठी ठेवलेत. तोपर्यंत आपण फोडणी बनवून घेऊ. फोडणी बनवण्यासाठी कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं.
आता याच्यात 4-5 चमचे शेंगदाणे टाकून घ्यायचे. तर साधारण एक डिश पोहेंसाठी एक आपला पोहे खाण्याचा चमचा फुल भरतील एवढे शेंगदाणे घ्यायचे. शेंगदाणे जेवढे जास्त असतील तेवढे या पोह्यांची टेस्ट छान लागते. आता मध्यम गॅसवरती हे शेंगदाणे ह्या तेलात छान खरपूस असे तळून घ्यायचे. तर हे पहा, तुम्ही इथे बघू शकतायत हे जे शेंगदाणे आहेत छान खरपूस असे तळले गेलेत, त्याचा रंग बदललेला आहे. हे तळताना मध्यम गॅसवरतीच तळायचे, हाय फ्लेमवर तळायचे नाहीत. मध्यम गॅसवर तळले तर खूप छान खरपूस तळले जातात. शेंगदाणे बाजूला काढून घेऊ. आता शिल्लक असलेल्या तेलातच पाव चमचा मोहरी आणि 1 चमचा जिरं टाकून घेतलं. आता हे जिरं आणि मोहरी चांगले तडतडू द्यायचे. हे पहा, जिरं मोहरी तडतडले की मग याच्यात हिरवी मिरची टाकून घ्यायची. इथे मी 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून टाकून घेतल्या आणि 5-6 कढीपत्त्याची पानं टाकून घेतले. तर इथे आपल्याला किती तिखट पोहे हवेत त्या अंदाजाने आपण हिरवी मिरची घेऊ शकतो. तसंच मिरच्या किती तिखट आहे यावरती सुद्धा मिरचीची क्वांटिटी डिपेंड असते. आता हिरवी मिरची आणि कढीपत्ता मिनिटभर तेलात परतून घेतला. त्यानंतर याच्यात बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून टाकून घेतला. कांदा सुद्धा या तेलात चांगला परतून घ्यायचा. हलका सोनेरी रंगावर येईल इतपत आपल्याला हा कांदा परतून घ्यायचा आहे, खूप जास्तही परतायची गरज नाही. तर हे पहा, कांदा इथे छान परतून झालाय. आता याच्यात 1 चमचा हळद टाकायची आहे. त्यासोबतच पाव चमचा तुम्ही हिंगही इथे टाकू शकतात. आता हे थोडंसं परतून घेतलं. त्यानंतर याच्यात भिजून घेतलेले पोहे टाकायचे. हे पोहे तेलात टाकताना अशा पद्धतीने थोडेसे मोकळे करत टाकायचे, म्हणजे पोहे अगदी पटकन आपल्याला या फोडणीमध्ये मिक्स करता येतात आणि दुसरी गोष्ट ते चिवट होत नाहीत किंवा मग त्याचे गोळे तयार होत नाहीत. तर हे पहा, आता हे पोहे ह्या तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचे. त्याआधी आपण ह्याच्यात चवीपुरता मीठ टाकून घेऊ. तर इथे मी 1 चमचा मीठ टाकून घेतलं, त्यासोबतच एक मोठा चमचा भरेल एवढी साखर टाकून घेतली. साखर टाकल्यामुळे पोहेंची टेस्ट खूप छान लागते. आता हे पोहे छान परतून घेऊ. हे परतताना गॅसची फ्लेम मध्यम ठेवा. सुरुवातीला हे जरी कोरडे वाटत असले तरी आपण ह्याच्यात थोडंसं पाण्याचा शिंपडा देणार आहोत, त्यामुळे पोहे छान सॉफ्ट असे तयार होतील. तर मी इथे थोडंसं पाणी शिंपडून घेतलं आहे, साधारण 4-5 चमचे, आणि वरून लगेच झाकण ठेवायचं. मध्यम गॅसवरती आता हे पोहे 2-3 मिनटं छान वाफू द्यायचे. हे पहा, 2-3 मिनटं झालेले आहेत आणि पोहे छान अगदी वाफून झालेत, तुम्ही बघू शकताय. आता हे खूप छान सॉफ्ट असे तयार झालेले आहेत, शिवाय हे चिकटही होत नाहीत. आता याच्यात आपल्याला लिंबाचा रस टाकून घ्यायचा आहे. तर 1 ते 2 चमचे भरेल एवढा लिंबाचा रस टाकून घ्यायचा किंवा मग एक मध्यम आकाराचा लिंबू असेल तर तो अर्धा लिंबू याच्यात टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर लगेचच आपण तळून घेतलेले जे शेंगदाणे आहेत त्यातले अर्धे शेंगदाणे इथे टाकून घ्यायचे.
आता थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आणि पुन्हा वरून एखादा ताट झाकायचं आणि हे जे पोहे आहेत हे पुन्हा 2-3 मिनटं छान वाफवून घ्यायचे. म्हणजे ही जी कोथिंबीर किंवा लिंबाचा जो फ्लेवर आहे तो या पोहेंमध्ये उतरेल. तर हे पहा, 2-3 मिनिटानंतर पोहे छान वाफून झालेत. तुम्ही बघू शकतायत खूप सुंदर हे पोहे दिसत आहेत, चवीला सुद्धा खूप छान लागतात. आता हे पुन्हा एकजीव करून घेऊ. पोहे जेव्हा आपण एकजीव करतो तर तेव्हा हलक्या हाताने एकजीव करायचे, नाहीतर मग हे पोहे थोडेसे गाळ होतात किंवा मग तुटायला लागतात. आता पोहे एकजीव झालेत तर इथे आपले हे मस्त गरमागरम पोहे तयार झालेत. आता हे असे गरम असताना सर्व करायचे. एका डिशमध्ये छान पोहे घेतले, त्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची, त्यासोबतच सुक्या खोबऱ्याचा किस इथे टाकून घेतलेला आहे, यामुळे पोह्यांची टेस्ट खूप छान लागते. तळून घेतलेले शेंगदाणे थोडेसे टाकायचे आणि वरून मस्त शेव टाकायची, जी आपली 0 नंबरची शेव येते ती शेव वरून टाकून घेतली आणि त्याच्यावरती छान कट केलेला लिंबू ठेवायचा, म्हणजे आपले छान गरमागरम असे वाफळलेले पोहे तयार होतात. हा सांजा बनवण्यासाठी गॅसवरती कुकर गरम करायला ठेवला. त्यात 2 छोटे चमचे तेल टाकायचं. तेल आपल्या आवडीप्रमाणे तुम्ही थोडं जास्तही वापरू शकता. तेल गरम झालं की त्यात पाव चमचा जिरे टाकायचे. जिरे तडतडले की त्यानंतर याच्यात 5-6 कढीपत्त्याची पानं आणि एक छोटा कांदा बारीक चिरून टाकायचा. आता हा कांदा आपल्याला सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे. हे पहा, कांदा इथे परतून झालेला आहे. आता कांदा परतून झाला की यानंतर याच्यात काही मसाले टाकायचे. सगळ्यात आधी थोडासा हिंग, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, 1 चमचा धने पावडर, पाव चमचा गरम मसाला टाकला. हे सगळं चांगलं एकजीव करायचं. आता हे मसाले छान परतून झाले की त्यानंतर यात टोमॅटो टाकायचा आहे. एक छोटा टोमॅटो बारीक चिरून इथे टाकला. टोमॅटो टाकल्यानंतर हे चांगलं परतून घ्यायचं. हे पहा, आता हे सगळं छान परतून झालं की यानंतर याच्यात आपल्याला मुगाची डाळ टाकायची आहे. इथे मी ही पाव वाटी मुगाची डाळ घेतली आहे. डाळ फक्त स्वच्छ निवडून धुवून घेतलेली आहे, भिजवलेली नाही आहे. आता मूग डाळ टाकल्यानंतर हे पुन्हा छान एकजीव करायचं. त्यानंतर आता याच्यात आपल्याला टाकायचं आहे दलिया. आमच्याकडे याला सांजा म्हटला जातो. गव्हाची जाडसर भरड असते तर त्याला दलिया असंही म्हणतात. बाजारामध्ये हा दलिया आपल्याला मिळतो. तर इथे मी हे 1 वाटी दलिया घेतला आहे, स्वच्छ निवडून धुवून घेतला आहे, भिजवलेला नाही आहे. हा आता ह्या कुकरमध्ये टाकला. त्यानंतर हे चांगलं एकजीव करायचं. आता जर हा दलिया नसेल तर आपण गहू जाडसर दळूनही आणू शकतो किंवा मग याला लापसी रवा असं सुद्धा म्हटलं जातं. तर लापशी ज्याच्यापासून बनवतात तो हा रवा आहे.
आता हे चांगलं एकजीव केलं, त्यानंतर यात पाणी टाकायचं आहे. तर मी इथे 3 वाटी गरम पाणी वापरलं आहे. गरम पाण्याचाच वापर करायचा म्हणजे ही दलियाची चव खूप छान लागते. त्यानंतर चवीपुरता मीठ टाकलं आणि हे पुन्हा एकजीव केलं. जेवढा आपण दलिया घेतला असेल त्याच्या 3 पट पाणी वापरायचं. आता हे एकजीव केलं आणि त्यानंतर इथे थोडीशी कोथिंबीर टाकायची. पुन्हा हे चांगलं मिक्स करायचं. पाण्याला चांगली उकळी आली की त्यानंतर कुकरचं झाकण बंद करायचं आणि आपल्याला फक्त याची हाय फ्लेमवरती एक शिट्टी करून घ्यायची आहे. एक शिट्टी झाल्यानंतर कुकर आपोआप थंड होऊ द्यायचा, म्हणजे त्याची वाफ निघू द्यायची आणि आपोआप ही वाफ निघाली की त्यानंतर कुकर उघडून पाहायचा. तर हे पहा, इथे अशा पद्धतीने हा जो तिखट सांजा आहे तो तयार झाला आहे. अतिशय छान टेस्टी असा हा सांजा तयार होतो. हे पहा, गरमागरम मस्त वाफाळलेला हा सांजा सकाळी सकाळी खायला खरंच खूप छान वाटतं. तर तुम्ही सुद्धा जरूर ही रेसिपी ट्राय करून पहा.